Kolhapur जिल्ह्यातील पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. एकीकडे निसर्गाचा लहरीपणा, नागरिकांकडून होणारी पाण्याची उधळपट्टी, प्रशासनाचं ढिसाळ नियोजन आणि भूगर्भातील पाण्याचा बेसुमार उपसा यामुळे पाणी टंचाईचं संकट गडद होत चाललंय. गेल्या काही वर्षात बोरवेलची म्हणजे कूपनलिकांची संख्या अमर्याद वाढली आहे. कुणीही उठतो आणि कूपनलिका खोदतो. त्यासाठी जमिनीत सर्रास पाचशे ते सहाशे फुटापर्यंत खोदकाम केलं जातं. दिवसेंदिवस भूगर्भातील पाणी पातळी खालावत चालली असून कूपनलिका तंत्रज्ञानामुळे आपण पाण्याची उधळपट्टी करत आहोत. त्यामुळे या कूपनलिका भविष्यात पाणी टंचाईचं कारण बनणार आहेत. हा धोका आत्ताच ओळखण्याची गरज आहे. याबाबतचं बी न्यूजचं विशेष वृत्त.
खरं तर Kolhapur जिल्ह्याला पाणीदार जिल्हा म्हणून ओळखलं जायचं, पण गेल्या काही वर्षात नोव्हेंबर महिन्यापासूनच नागरिकांना पाणी टंचाईच्या झळा जाणवतायत. Kolhapur शहरासह काही उपनगरात तर वर्षभर पाण्याची टंचाई असते. पाणी टंचाईची अनेक कारणं असली तरी त्याचा कधी गांभीर्यानं विचारच होत नाही. एकीकडं mahapur तर दुसरीकडं दुष्काळ सदृश्य परिस्थिती उद्भवत असल्यानं निसर्ग बदललाय हे स्पष्ट दिसतंय. आपली पाण्याची गरजही विनाकारण वाढली आहे. किंबहुना आपल्याला पाण्याची किंमतच उरलेली नाही. नळाचं पाणी कमी पडतंय या कारणामुळं हल्ली कुणीही उठतो आणि बोअरवेल खोदतो. त्यामुळं कूपनलिकांची संख्या अमर्याद वाढली आहे. विहिरीच्या तुलनेत कमी खर्चात आणि कमी वेळात कूपनलिका खोदली जाते आणि त्यासाठी कमी जागा लागते. त्यामुळं कूपनलिकेचा वापर वाढला. एकोणीसशे सत्तर साली भारतात कूपनलिका खोदण्याचं तंत्रज्ञान आलं आणि त्यानंतर एकोणीसशे नव्वद पासून अनेकांनी कूपनलिका खोदायला सुरुवात केली. त्यावर कुणाचंच नियंत्रण राहिलं नाही. बऱ्याचदा या कूपनलिकेच्या पाण्याचं परीक्षण केलं जात नाही. वास्तविक कूपनलिकेच्या पाण्यात क्षाराचं प्रमाण जास्त असू शकतं. त्यामुळं कूपनलिकेचं पाणी चाचणीशिवाय वापरणं आरोग्यासाठी धोकादायक आहे. मात्र अजूनही ग्रामीण भागात वर्षानुवर्ष बोरवेलचं पाणी पिण्यासाठी वापरलं जातं. Kolhapur जिल्ह्यात दरवर्षी सरासरी सतराशे बहात्तर मिलीमीटर पाऊस पडतो, पण तरीही आपल्याला पाण्याची टंचाई जाणवू लागली आहे. पावसाचं पाणी जमिनीवर पडल्यानंतर त्यातील फक्त दहा टक्के पाणी जमिनीत मुरतं. हेच पाणी कूपनलिकेद्वारे पुन्हा उपसलं जातंय आणि जमिनीतील नैसर्गिक पाण्याचे स्रोत संपत चालले आहेत. त्यामुळे आता अगदी Kolhapur आत सुद्धा चारशे ते पाचशे फूट खोल बोरिंग मारलं जातंय. वास्तविक शासनाच्या नियमानुसार दोनशे फूट कूपनलिका खोदावी, तसंच एका कूपनलिकेपासून दुसरी कूपनलिका दोनशे मीटर अंतरावर असावी असा नियम आहे.
पण या नियमांचं कुणी पालनच करत नाही किंवा नियम मोडला म्हणून कुणी विचारत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भूगर्भातील जितकं पाणी उपसलं जातंय तितकं पाणी तिथं पुन्हा पोहोचणं आवश्यक आहे. त्यासाठीच रेन वॉटर हार्वेस्टिंग किंवा कूपनलिका पुनर्भरण आवश्यक असतं. मात्र कूपनलिका खोदणाऱ्यांना त्याची कसलीही जाणीव असत नाही. कूपनलिकांची वाढती संख्या आणि त्यातून होणारा बेसुमार पाणी उपसा यामुळं भविष्यात पाणी टंचाईचं संकट अधिक तीव्र बनू शकतं, असं मत शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांनी व्यक्त केलं.
बोरवेलमुळं आपण आतून जे पाणी उपसतो, भूगर्भातून पाणी जे उपसतो त्या प्रमाणामध्ये भूगर्भातील पाण्याचं पुनर्भरण करत नाही किंवा तेवढ्या प्रमाणामध्ये जमिनीमध्ये पाणी मुरत नाही. आणि या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून जरी पावसाचं प्रमाण सरासरी एवढं असलं किंवा झालं तरी दिवसेंदिवस या भागातील पाण्याचे साठेसुद्धा घटतात आणि उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाई मोठ्या प्रमाणात जाणवायला सुरुवात होते.
जमिनीतून पाणी उपसताना आपण निसर्गाला ओरबाडत आहोत याची आपल्याला जाणीवच राहिलेली नाही. धो धो पाणी वापरणं हा प्रत्येकाला आपला हक्क वाटतो, पण भूगर्भातील पाण्याची साठवणूक आणि पाण्याच्या पुनर्भरणाबद्दल प्रत्येकाला माहिती असणं आवश्यक आहे. त्यासाठी जलसाक्षरता वाढीला लागण्याची गरज आहे. कूपनलिकेचा कमीत कमी वापर करून पाण्याचे नैसर्गिक स्रोत जपले पाहिजेत. कूपनलिका म्हणजे फुकट पाणी ही भावना सोडून देऊन जल है तो कल है याची जाणीव सर्वांनीच ठेवली तरच मानवाचं अस्तित्व असणार आहे, अन्यथा पृथ्वीचा सर्वनाश अटळ आहे.